नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण खुसखुशीत रसरशीत अशी बालुशाही करू. त्यासाठी बघा तीन वाट्या इथं मी मैदा घेतलाय, पाव चमचाहून बी कमी मीठ टाकले, अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकते. तुमच्यापाशी जर बेकिंग पावडर नसली तर तुम्ही काय करा, आपला खायचा सोडा पाव चमचा घ्या, पाव च पाव कप ह्याच्यात तुम्ही दही घाला, जास्त आंबट दही घालू नका. मस्त असं ह्याला मिक्स करून घेतले बघा मी. आता ह्याच्यात मी तीन वाट्या ह्या वाटीने घेतले बघा मी तीन वाट्या मैदा, तर पाऊण वाटी ह्याच्यात मी तूप घालते. आता तूप टाकलं की मस्त असं ह्याला आपण चोळून घेऊ, म्हणजे सगळ्या मैद्याला लागलं पाहिजे तूप. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे तूप लागलंय, सगळ्या मैद्याला लागलं पाहिजे बरं का. बघा असं गोळा केला की एक अशी मुठ्ठी बांधली की बांधली पाहिजे त्याने. आता बघा अर्धी वाटीच पाणी घेतलंय आधी, आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला आधी आपण बांधून घेऊ, म्हणजे ना नुसतं असं जोडत राहायचं पिठाला. आपण गव्हाचं पीठ जसं मळतो ना तसं मळायचं नाही, नुसतं असं ह्याला आपण चोळून चोळून एकट्टा गोळा करायचा ह्याचा. आता बघा या पाव वाटी मी पाणी टाकून घेते आणि मी थोडं पाणी घेणार आहे, पण हातानं थोडं थोडं करूनच घाला, एकदम पाणी घालायचं नाही. मस्त असं आपण बघा ह्याला आता जोडलंय. आता थोडं आणि पाण्याची मला गरज वाटते, मी काय करते आता थोडं पाणी घालून बघा असं थोडं थोडं पाणी घालायचं, मी हातानं असा शितोडा घालून चांगलं ह्याला एक गोळा तयार करून घेते. आपण कणिक मळतो तशी अजिबात मळायचं नाही बरं का, नुसतं ह्याला असं जोडून असं गोळा करून घ्या. आता बघा मी ह्याला असं हातानं थोडंसं असं गोल करते आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवून पंधरा मिनटं ठेवते ह्याला. तवर आपण पाक करून घेऊ, इलायची कुटून घेऊ. तर बघा इथं ह्याच वाटीनं मी दोन वाटे साखर घेतली. आता ह्याच्यात एक वाटी थोडंसं ह्याच्यात दोन तीन चमचे पाणी घालणार आहे. तर बघा ही एक वाटी भरून घातली आणि आता थोडं दाखवते बघा इथं दोन ते तीन चमचे मी पाणी टाकले. थोडीशी इलायची कुटून टाकते, ताजी कुटलेली इलायची टाका, मस्त ह्याचा इलायचीचा टेस्ट बी येते. आता बघा मस्त ह्याला साखर टाकलेली आपण थोडंसं ह्याला चमच्यानं आधी फिरवून घेऊ. साखर वितळली की मग ह्याला आहे ना आपण एक तारीचा पाक करायचा ह्याचा. जास्त कडक चासणी बी घ्यायची नाही आणि जास्त ह्याला ढिल्लं बी ठेवायचं नाही, म्हणजे एक तारावर यायच्या आधी बी जर आपण उतरलं की मग हे आपली बालुशाही नरम होती. एक तारीचा मी इथं पाक करून खाली उतरून ठेवलाय. आता बघा ह्याच्यावरचं मी झाकण काढले, मस्त असं आता ह्याला आपण हातानंच असं थोडं थोडं दाबून घेऊ. बघा अशा पद्धतीनं हलकं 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 ह्याला थोडंसं दाबून एखाद्या भाकरीसारखं थोडंसं करायचं. मग हे बघा इथं मी असं ह्याला कापून घेते, हे दुसरी साईड ह्याच्यावर टाकते अशा पद्धतीनं. मस्त आतपर्यंत पाक मुरते बरं का, मस्त अशी रसरशीत गुला बालुशाही होती. एकदा नक्की करून बघा. आवडत असला व्हिडिओ तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, गावठी रेशमाला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथं बघा असं अनेक मी हातानं दाबून घेतलं ह्याला. आता अनेक ह्याला मी अशा पातळ पातळ कापून घेते बघा, अशा पद्धतीनं कापते.
असं नाही कापलं तरी चालतंय, तुम्ही थोडं थोडं गोळं करून घेतलं तरी चालतंय, पण अशा ह्याच्यानं ना परफेक्ट बनती बरं का. बघा अंदाज बी येते आपल्याला असं केलं की. आता थोडासा गोळा घेऊन असं हातावर बघा आपण चपातीला करतो ना तसं सारखं गोल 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 फिरवायचा आणि मध्ये असं बोट घालून एक ह्याला खड्डा करायचा. बघा आरपार झाला हे खड्डा. लगेच अशा सगळ्या बालुशाही करून घेते. तेल ठेवलंय बरं का इथं तापायला, तेल बी आपलं तापलंय. आता ह्याच्यात आपण एक एक करून बालुशाही घालून घेऊ. एक छोटीशी बालुशाही, थोडंसं पीठ राहिलं होतं शिल्लक तर त्याची मी एक छोटीशी बालुशाही केली, त्याला आधी टाकते, म्हणजे तेल तापलंय का ते बी आपल्याला अंदाज येते. आता सगळ्या बालुशाही एकखट्टा घालायचे नाही, थोडं थोडं घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्याला ना उलतं पालतं म्हणजे तळूस तर आपल्याला ह्याला हलवावं लागतंय ना, जास्त झालं की मग तुटतेल. त्यासाठी काय करायचं आपल्याला आपल्या तेलाचा अंदाज घेऊनच ह्याच्यात बालुशाही घाला, पाच सहा सात जितक्या बसतील तितक्या. तुम्हाला जर जास्त करायचं असलं की ह्याच पिठाची जास्त तुम्हाला क्वांटिटी घ्यावं लागेल, म्हणजे जास्त घ्या तुम्ही माप. बघा मस्त अशी आता गुलाबी रंगावर आली, आपल्याला लाल होस तर मस्त ह्याला आता मध्यम आचेवर ह्याला तळून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं आता मी झाऱ्यात घेते काढून, ह्याला मस्त आपली तळून झाली बरं का. गॅस फास्ट करून तळू नका, नाही तर वरून तळून जायची ना आत कच्ची राहायची. मध्यम आचेवरच ह्याला मस्त तळून घ्या आणि लगेच ह्याला घाला ह्या पाकामध्ये, आपण ज्याचा पाक करून घेतलाय ना त्याच्यात. आपली दुसरी बालुशाही इकडं तळती तोपर्यंत आपण ह्याला पाकात चांगलं मुरू दिलंय ना. आता एक एक करून हे बघा, ही माझ्यापाशी एक सळई आहे, ह्या सळईनं काढून घेते आणि थोडासा सिल्वर पेपर आहे माझ्यापाशी, ती लावते ह्याच्यावर. आणि थोडासा पिस्ता घालायचा, काय गरज नाही पण दिसायला चांगलं दिसते म्हणून पिस्ता आणि सिल्वर वर्क लावायचं. आणि एक एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.